राज्य शासनाकडून नुकत्याच पार पडलेल्या तलाठी भरतीमध्ये अनेक विद्यार्थ्यांना नियमबाह्य गुण मिळाल्याने भरती प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. एका खाजगी संस्थेकडून ही भरती प्रक्रिया राबवण्यात आल्याने यामध्ये मोठा घोटाळा झाल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक काकासाहेब कुलकर्णी यांनी केलाय. दरम्यान हजारो रुपयांची फॉर्म फी भरत लाखो विद्यार्थ्यांनी या भरती प्रक्रियेत सहभाग नोंदवला. खाजगी संस्थेने राबवलेल्या या भरतीमध्ये विद्यार्थ्यांना एकूण गुणांपेक्षा जास्त गुण देण्यात आल्याने ही भरती प्रक्रिया चुकीची झाल्याचा आरोप करत या भरती प्रक्रियेची एसआयटी चौकशी करावी आणि तलाठी पदाच्या या पुढच्या सर्व भरत्या एमपीएससी कडून व्हाव्यात अशी मागणी देखील काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक काकासाहेब कुलकर्णी यांनी केली आहे.
तलाठी भरतीमध्ये घोटाळा झालेला आहे, काय एकंदरीत हे आहे?
आपण जर बघितलं तर गेल्या अनेक वर्षानंतर लाखो विद्यार्थी जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतायत त्या विद्यार्थ्यांना आत्ता कुठेतरी शासनाने नोकर भरती जाहीर केली होती आणि या अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही लाखोच्या घरात होती आणि नोकर भरतीची संख्या ही काही शेकड्यामध्ये होती. परंतु असं असताना देखील ही भरती पारदर्शक करणं अतिशय आवश्यक असताना दुर्दैवानं टी सी एस नावाच्या कंपनीला ही भरती देण्यात आली आणि या भरतीचं कंत्राट टी सी एसला देण्यात आल्यामुळं या भरतीमध्ये तलाठीच्या भरतीमध्ये प्रचंड मोठा गैरव्यवहार, प्रचंड मोठा भ्रष्टाचार होऊन या ठिकाणी ही सदर भरती झालेली आहे. अशा पद्धतीचा आरोप स्पर्धा परीक्षा समन्वय समिती आणि अनेक विद्यार्थ्यांनी, महाराष्ट्रातल्या लाखो विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आरोप केलेला आहे. माझं आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच या शासनाला आव्हान आहे, तात्काळ सदर भरती रद्द करा. जे मुलं अनेक वर्षापासून आपलं गाव खेड्यापासून पुण्या मुंबईला येऊन